नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवलीकर धावपटू लवकरच मोडणार चीनचा विश्वविक्रम, पुन्हा अजब आणि कठीण विश्वविक्रमांच्या उंबरठ्यावर. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांचे लाख मोलाचे सहकार्य. या अधिक एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर करून घेणारा डोंबिवलीचे धावपटू ज्याच्या नावावर पायात कुठलेही बूट चप्पल न घालता
सलग 23 दिवस अर्ध मॅरेथॉनचे अंतर धावणार विशाख कृष्णमूर्ती आपल्या अपार मेहनतीवर नवनवे विश्वविक्रमांना गवसणी घालण्याच्या प्रयत्नात आहे. सध्या तो सलग 235 दिवस 21.1 किलोमीटर हे अर्ध मॅरेथॉन अंतर धावण्याचा विश्वविक्रम मोडण्याच्या तयारीला लागला असून त्याने आतापर्यंत या विक्रमाला मोडण्यासाठी सलग दिवस असे रोज 21.1 किलोमीटरचे अंतर कापलेले असून विक्रम आपल्या नावावर करायला आता फक्त 78 दिवसच बाकी आहे. परंतु विशाख हा फक्त सलग 235 दिवस हाफ मॅरेथॉन अंतर धावून थांबणार नसून त्याने अशक्यप्राय असा तब्बल सलग 700 दिवस धावण्याचे ध्येय ठेवले आहे. प्रचंड मोठे ध्येय ज्याला गाठण्याचा कोणीच विडा उचलू शकत नाही असा तो प्रयत्न करणार आहे. 235 दिवस सलग अर्ध मॅरेथॉन धावण्याचा विक्रम चीनचे नू हिलाई यांच्या नावावर नोव्हेंबर 2023ला झालेला आहे. धावपटू विशाख हा सर्वसामान्य कुटुंबातून असून त्याच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरपले असून स्वतःच्या कर्तृत्वावर आणि मेहनतीवर तो एवढी मोठी झेप घेत आहे. पण बोलतात ना, नुसत्या धैर्याने पछाडून किंवा नुसत्या शारीरिक मेहनतीने काही होणार नाही. शरीराला एवढ्या रोजच्या मेहनतीमुळे प्रचंड ऊर्जा खर्च करावी लागते आणि ती परत मिळवण्यासाठी तसेच रोजच्या रोज सकस अन्न, न्यूट्री डाएटसुद्धा लागते. पायात तसे बूट. गिनीज विश्वविक्रम सहभागी होण्यासाठी त्यांनी नोंदणी फी व त्याला अनुसरून तशी साधनसुविधा बाळगावी लागते आणि ते घेण्यासाठी रोजचा पैसा गेले 157 दिवस काही तुटपुंज्या मदतीवर त्यांनी कसेबसे प्रयत्न टिकवून ठेवले, पण ह्यापुढे ते करणे अशक्य वाटत होते आणि कदाचित त्यामुळे हा रेकॉर्ड मध्येच थांबावा असा प्रश्न निर्माण झाला आणि ही बाब एका दुसऱ्या धावपटूकडून शिवसेनेचे शहरप्रमुख राजेश मोरे यांच्या कानावर पडली. तेव्हा राजेश मोरे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने त्याला ताबडतोब मदतीची तयारी दर्शवली. विशाखमुळे आपल्या डोंबिवली शहराचे आणि देशाचे नाव मोठे होणार असेल तर ते आमचे कर्तव्य या भावनेतून शिवसेना शहरप्रमुख राजेश मोरे पुढे आले आणि त्यांनी सहकार्य करण्याचे ठरविले. विशाख याला खासदार डॉक्टर शिंदे यांच्या मार्गदर्शनातून तब्बल 1 लाखाची मदत.
राजेश मोरे यांनी आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी डोंबिवलीच्या हरिभक्त परायण संत सावळाराम क्रीडा संकुल येथे, जिथे विशाख रोज हा विक्रम मोडण्यासाठी धावतो, तेथे येऊन सर्व क्रीडाप्रेमी डोंबिवलीकरांच्या साक्षीने सुपूर्त केली. विशाख कृष्णमूर्ती हा आपल्या डोंबिवलीचा अभिमान असून चीनला मागे टाकून तो आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करणार आहे. त्यामुळे त्याला प्रोत्साहन देणे हे आपले सर्वांचे कर्तव्य असून त्या भावनेतून यापुढे जी काही मदत लागेल ती आम्ही शिवसेना पक्ष म्हणून देण्याचे आश्वासन त्यांनी या प्रसंगी विशाखला भावी वाटचालीला शुभेच्छा देताना दिले. विशाखच्या विश्वविक्रमाला गवसणी घालायला 78 दिवस बाकी असताना व आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले हा योग जुळून सहकार्य केले. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शिवसेना निरीक्षक तथा समन्वयक संतोष चौहान, दिनेश शिवलकर, शैलेश चौहान या पदाधिकाऱ्यांसह डोंबिवली रनर्स क्लॅनचे सभासद लक्ष्मण गुडप, मुकुंद कुलते व इतर धावपटू सभासद, न्यू फोर्स अकॅडमीचे शेख सर व सर्व विद्यार्थी धावपटू डॉक्टर शोभा पाटील, अनुज अर्थव पाथाडे हे क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सर्व क्रीडापटूंकडून शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शहर प्रमुख राजेश मोरे यांचे धन्यवाद मानले जात आहे.
आपल्या डोंबिवलीमधील एक होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा डोंबिवलीचं नाव भूषण करण्यासाठी, देशाचं नाव भूषण करण्यासाठी तो 235 किलोमीटरचा जो 35 दिवसाचा जो धावण्याचा विक्रम आहे तो चायनाच्या नावाने, आणि मग तो आपण कुठेतरी मोडीत काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपला डोंबिवलीचा होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा 235च्याही पुढे धावण्याचा प्रयत्न करणार आहे.
35 दिवस.
तर 235 नसून तर त्याची स्वतःची इच्छा आहे की 700 दिवस मी हा धावण्याचा रेकॉर्ड करावा आणि वर्ल्ड रेकॉर्ड होऊन भारताचं नाव नावलौकिक व्हावं, त्याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपलंही कुठेतरी त्याला हातभार लागावा या उद्देशाने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याला एक भव्य भरीव अशी आर्थिक मदत केलेली आहे. मी या खासदार साहेबांचं, आपल्या खासदार लाडक्या खासदार साहेबांचं आणि संपूर्ण डोंबिवलीकरांचं मनापासून आभार मानतो आणि त्या होतकरू मुलाला जेवढी जेवढी मदत करता येईल नागरिक असतील, आपले पदाधिकारी असतील, त्यांनी करावी. कारण हे करत असताना त्याच्या मागे आर्थिक पाठबळ असावं लागतं आणि आर्थिक पाठबळ असल्यानंतर आपले होतकरू मुलं पुढे पुढे जात असतात आणि भारताचं नाव लौकिक करत असतात. माझं डोंबिवली शहराच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने तुम्हाला कृष्णमूर्ती तुम्हाला भरीव अशी शुभेच्छा देतो. तुम्ही पुढे व्हा, असेच प्रयत्न करा. तुम्हाला जे जे सहकार्य लागेल आमचा संपूर्ण शिवसेना परिवार तुमच्या पाठीशी असेल, असं तुला आशा देतो तुला आणि शुभेच्छा देतो.
तर या महत्त्वाच्या घडामोडी आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.